चिंके, कुठं फिरत आहे ते? तुला पोरगा पाहायला येत आहे ना, माहीत आहे का नाही तुले? आता तयारी वगैरे करशील का नाही, का अशीच त्याच्यासमोर जाशील या जग्यावरच? हां, मले लग्न करायचा नाही आहे, अजून वेळ आहे मले. एवढ्या लवकर मी नाही करत लग्न. हां, का म्हणलीस? लग्न करायचं नाही आहे? अशी सरम सांडींसारखीच राही ना, कायले करतेस लग्न? त्या मोहल्यातल्या पोराबरोबर हिंड मस्त इकडे तिकडं, मस्त मोबाईलवर बोलत जा त्याच्यासोबत आणि मस्त खरे खात जा. एवढी मोठी हल्ल्यान झालीस आणि केव्हा करणार आहेस लग्न? मग बुड्ढी झाल्यावर करशील? करीन मी, मी आपला आपण पाहून घेईन. तुम्ही माझ्या फंदात पडू नका. आणि जर मला जबरदस्ती वगैरे केल्या तर मी जीव देऊन देईन, समजलं? हां, का म्हणलीस तू? आजकाल जास्तच मानवत आहेस ना तू. चार पाच नवरदेवाला तू आधीच फिरवून पाठवलीस आणि अजून आता याले जर नाही म्हणली बिनलीस आणि याले खर्रा खातो म्हणून सांगलीस तर तुझे तंगडे तोडून ठेवतो, समजलीस? इकडे साफसफाई तयारी मी करत आहो आणि तू सरम सांडींसारखी इकडे तिकडे फिरत आहेस. थोडीशी तयारी करू लागलीस तर काय होते? आणि तू तू तर काही कामाचं नाही म्हणा, नुसतं एका जागी बसून फुकटचा हेपलाले पाहिजे तुला तपला तपला. थोडंसं सांग ना आपल्या पोरीले, तुझ्यामुळे ते जास्त चढले आहे ते.
आता मी काय केलं ये? तयारीच करून बसलो आहो तरी. आता अजून पाहुणेच यायचे आहेत तर का कर म्हणतेस मला? बसलो आहे चुपचाप.
हो, आणि तो टेबल गिबल साफ कोण करेल? माझा बाप बसल्या बसल्या साफ केला तर काय होते?
तुझा बाप तर कवाचा मेला ये, तो कसा येईल इथं टेबल साफ करायला?
आता जास्त गोष्टी हेपलू नको आणि माझा डोका सणकवू नको, नाही तर तुले बी हपकवून देईन मी, समजलं?
बापा, मला तर कधी मारतच नाही तू.
सुबट तोंड्या लालगुप्या, का म्हणताय रे, का म्हणतायस? मारू नाही तर का करू तुले? मस्त गुणाचा आहेस का नाही तर तुझी पूजा करू. सकाळ संध्याकाळ नुसता टिल्लू पेऊन राहतेस आणि इकडे तिकडे त्या नालीत पडून राहतेस. आता जर पेऊन जर आलास आणि त्या पाहुण्यासमोर जर तमाशा वगैरे केलास तर पाय मग रात्री तुझी कशी धुलाई काढतो तर.
अबा सविताबाई, का झाला ये? मस्त बोंबलता आला. मला जोरात आवाज आला तर येऊन पाहिलो. अबा कायची तयारी सुरू आहे एवढी? मस्त इकडे तिकडे साफसफाई दिसत आहे ना.
तुला तर फक्त लोकांचे झगडे ऐकायला मजा येते नाही का? थोडासा आवाज आला का येतेच घुसतेच येते. हां, तुझ्या घरी का झगडेच नाही होत का? नुसती काय खायचा राहिला का येतेच हेपलाले इकडं तपला तपला. वास आली असेल आता म्हणून आलीस इकडं.
अशी चालवतो माय, का हाली एवढी फपकतेस का? जातो आपल्या घरी. माझ्या घरी का खायलाच नाही आहे का?
हो जा ना तर मग, तुला कोण थांबवलं नाही तिचा.
आले वाटते पाहुणे. जा तुम्ही आतमध्ये जा, तयारी वगैरे करा पटापट. या या या, बसा इकडे बसा ना जी, भरपूर जागा आहे आमच्याकडे, बसा बसा बसा. अं, बापू तू सोस का नवरदेव?
हे आमच्या घरची खेळमी नाही का आणते रे बापा आपत. आता मधातच काय आपले प्रश्न विचारत असेल.
हो आजीबाई, मी सो नवरदेव, मी सो. आणि तुम्ही कोण जी, तुम्ही कोण हो? मी या पोरीची आजी हो का. अं, सांग नाव सांग बापू तुझा. आजीबाई माझं नाव पांडू हरी डुकरे आहे, मी चंद्रपूरचा आहो आणि मुंबईला मेकॅनिकल इंजिनियर आहो I T कंपनीमध्ये. हो का, दिसतच आहेस म्हणा डुकर तोंड्यासारखा. काय म्हणले आजीबाई? काही नाही काही नाही. मेकॅनिकल आहेस म्हणजे गाड्या दुरुस्त करतेस का त्या मुंबईला? हो आजीबाई, तो झाला मेकॅनिक, मी इंजिनियर आहो चांगल्या I T कंपनीमध्ये, एक लाखाच्या वर पगार आहे मला.
या खेळमीला सांगलं होतं जास्त हेपंगी नको लावू म्हणून, तरी ते तर हेपंग हेपंग लावलं नाही आणि ते आपत आहे.
बापू मग तुले वावर किती आहे का? मला चार एकर वावर आहे आणि त्याच्यात सगळाच पिकते, गहू कापूस धान सगळा सगळाच. हो का, आणि तुमच्या वावरामध्ये सेपनं अंगुरही पिकतच असतील ना? माझ्या नातनीला मस्त आवडतात बरं ते. हां, ते राहिल्याशिवाय ते लग्नच नाही करे. आणि बापू चार एकर म्हणजे खूपच कमी झाली ना, खूपच कमी आहे वावर.
अहो पण तो इंजिनियर आहे ना, एका लाखाच्या वर त्याचा पेमेंट आहे. का करते त्या शेतीला चाटणार आहेस? हा चुपचाप राह आता खेळ बस, जा जा तिकडे जा.
जातो माय, काय भे बघतेस का? बाय तू किती शिकली आहेस मग? घरचे कामधंदे वगैरे करता येते तुला सगळेच?
बारावी फेल आहो मी, मला स्वयंपाक बिपाक काही जमत नाही. मला रोज फिरायला पाहिजे आणि रोज एक खर्रा पाहिजे आणि कोणाची हेपंगी नाही पाहिजे.
बापा बापा तू तर चांगलीच कराट आहेस आणि खर्रा खातेस तू? तुझा तर बॉयफ्रेंड वगैरे असेलच मग.
आहेत ना आहेत, चार पाच बॉयफ्रेंड आहेत माझे, रोज फिरतो मी त्यांच्यासोबत, खर्रा बी खातो. आणि मला तुमच्या या माकवासारख्या मुलासोबत लग्न करायचं नाही आहे, समजलं एका शब्दात?
ए लालगोबे, का म्हणलीस? तुझा चेहरा पाहिलीस का आरशात? एक मांस नाही तुझ्या अंगाले, नुसता खर्रा खाऊन खाऊन वारलीस वाटते. थोबाड तर तुझा म्हशीसारखा दिसते, दहा किलोचा मेकअप केली आहेस म्हणून अशी दिसत आहेस.
ए पोरा, माझ्या पोरीला काही मनाचं नाही सांगून ठेवतो. तू इथं एक हाडे आहेस रे वारल्या गुबीचा कोटचा. माझ्या मुलीची तरी सैर करशील का रे? जास्त बोललास ना आता तर तुझ्या थोबाडीचं देईन एक आता.
का म्हणलीस का म्हणलीस? माझ्या पोराला मारतेस? ये बरं मारून पाय बरं, मी पण पाहतो कशी मारतेस तर.
घे कार्टोंड्या, घे घे.
दारे माझ्या पोराला मारलीस? चल रे पांडू चल घरी जाऊ दे भोका त्या पोरीले, चल.
हो जा ना जा ना माखू तोंडे, चल निघा आता, एका सेकंदात निघा, बिलकुल दिसले नाही पाहिजे इथं. नुसतं चहा ना नाश्ता हेपलासाठी येते आल्या होत्या. चला फुटा फुटा का नाही आमच्या घरून.